सर्वप्रथम आपण लाल दहशतवाद असा उल्लेख केला. नक्षलवाद, माओवाद, लाल दहशतवाद या सर्वांना एकच शब्द आपण ज्याला आपण स्टँडर्डाइज करावा तो म्हणजे माओवाद. हे सर्व माओवादी आहेत. माओने काय केलं तर माओने चीनमध्ये सशस्त्र क्रांतीच्या द्वारे सिस्टीम चेंज केली. सिस्टीम चेंज करत असताना तिथे त्यांनी फक्त राजेशाही हटवली असं नाही, तर तिथे बौद्ध धर्माचं अधिष्ठान जे होतं ते पण पूर्णपणे जमीनदोस्त केलं. तिकडच्या बौद्ध मंदिरं, बौद्ध मठ, बौद्ध परंपरा, बौद्ध स्तूप आणि बौद्ध धर्म आणि संस्कृतीबद्दलच्या सर्व ज्या गोष्टी होत्या त्या नामशेष केल्या. हा जो माओवाद आहे, हा माओवाद जर आपल्याला भारतामध्ये यशस्वीपणे आणावा तर मग माओचं नाव घेऊन चालणार नाही, कारण एकोणीसशे बासष्ट साली झालेल्या भारत चीन युद्धामध्ये चीन आपला हा शत्रू होता. त्यामुळे चीनचा नेता हा भारतातील एखाद्या राजकीय पक्षाचा आयडॉल बनू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर चारू मुजुमदारने लेनिन, मार्क्स आणि लेनिन यांचं नाव दिलं. लेनिनचं नाव यासाठी दिलं की एकोणीसशे पासष्टच्या युद्धानंतर आपल्याला रशियाने मदत केली, त्यामुळे रशियाबद्दल आपली सहानुभूती होती. एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या बांगलादेश मुक्ती संग्रामाच्या युद्धामध्ये सुद्धा ज्यावेळी अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी होती त्यावेळी रशिया आपल्या बाजूला आली, म्हणून रशियाचा जो आयडॉल आहे तो आपण आणूया आणि मार्क्सच्या माध्यमातून संपूर्ण कम्युनिझमचा ज्याला देव म्हटलं जातं, खरं म्हणजे देव ही कल्पनाच त्यांच्यात नाही, परंतु मी केवळ एक समजावी म्हणून मानतो आहे, त्या त्या मार्क्स आणि लेनिनचा संबंध जोडून Communist Party of India Marxist Leninist स्थापन केली. इथे लक्षात घ्या की नक्षलबारी हे का म्हणायला सुरुवात केली, कारण नक्षल हे गाव आहे, ते भारतातलं गाव आहे. त्या भारतातल्या गावामध्ये क्रांतीची सुरुवात होऊन ही भारतामध्ये जन्माला आलेली क्रांती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नक्षलबारी किंवा नक्षलवादी आपण ज्यांना म्हणतो त्यांनी असा काटोकाट प्रयत्न केला की या क्रांतीची बीज आणि या क्रांतीचा उगम भारतामध्ये झालेला आहे, ही संपूर्णपणे भारतीय बनावटीची आहे. परंतु त्यांची ही बनावट बनावट आहे हे कालांतराने तेव्हा सिद्ध झालं की जेव्हा त्यांनी कुठचाही पक्ष, राजकीय क्षेत्र किंवा सरकारी आस्थापनं, सरकारी नोकर, सरकारी पोलीस किंवा निमसशस्त्र दल यांना टार्गेट करून या देशाच्या संपत्तीवर हल्ले केले, त्यावेळी त्यांचं खरं रूप उघड झालं.